दारू प्यायल्यानंतर अनेक जण स्वतःला रावण समजू लागतात, पण एका तरुणाने तर कहरच केला. नशेत असलेल्या या तरुणाने थेट दुसऱ्या माळ्याच्या बाल्कनीच्या कठड्यावर बिनधास्तपणे झोप काढली आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. दारूच्या नशेत असलेला हा तरुण बाहेरील देशातील असून तो बाल्कनीच्या कठड्यावर अगदी कडेला झोपलेला दिसत आहे. त्याच्या पायाशी दारूची बॉटल ठेवलेली आहे. जर तो थोडा जरी हलला तर दुसऱ्या माळ्यावरून खाली कोसळू शकतो आणि मोठी दुर्घटना होऊ शकते. ही धोकादायक झोप पाहून अनेकांच्या मनात धडकी भरली आहे. एका युजरने गमतीशीरपणे प्रतिक्रिया दिली आहे, भावाला यमावर पक्का विश्वास आहे. अनेकांनी तो पडला नाही ना असा प्रश्न विचारला आहे, तर काही जण त्याच्या या कृत्यावर हसत आहेत. दारू प्यायल्यानंतर येणारा अति आत्मविश्वास या घटनेतून दिसून येतो, पण हा जीवघेणा आत्मविश्वास प्रत्येकाने दारू न पिता आत्मसात केला पाहिजे, अशी प्रतिक्रियाही अनेक जण देत आहेत. हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे.